नमस्कार, आशाच किरण कच्चीवरची परसबाग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण आपल्या शेतात काय काय पिके लावली आहेत ते बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा. नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. टरबूज आणि झेंडूची फुले आम्ही एकत्रच एकाच शेतात लावली आहेत. टरबूज किंवा बेलवर्गीय पिकांमध्ये आपण कुठलीही फुले नक्की लावली पाहिजे, जेणेकरून आपल्या मधमाशा भरपूर प्रमाणात येतात आणि आपल्याला हँड पॉलिनेशन करण्याची गरज पडत नाही. आपल्याला एका शेतात दोन पिकेसुद्धा घेतले जातात. आपल्या टरबूजाचा एक तोडा आधीच झालेला आहे, पण मला काही कारणामुळे शूटिंग करता आले नाही. टरबूजला काही ठिकाणी कलिंगडसुद्धा म्हटले जाते. जर तुम्ही टरबूजची शेती करत असाल त्याच्यात मिश्र पीक म्हणून झेंडूची फुले नक्की लावा. तुमच्या उत्पादनात वाढ होईल आणि आपल्याला एका शेतीमधून दोन पिकेसुद्धा मिळतील. आपल्याला दिसत असेल आम्ही काही ठिकाणी मक्केसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून आपल्या मक्यावर काही मक्याच्या झाडावर बसण्यासाठी काही पक्षी येतील आणि ते आपल्या टरबूजच्या वेलींवर जे किडे आळ्या आहेत ते सुद्धा खाऊन घेतात, जेणेकरून आपल्याला कमी मेहनतमध्ये आपल्या पिकाची संरक्षण करता येते. तुम्हाला आमच्या शेतातील झेंडूल आणि टरबूजची शेती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.